पुण्यात भर रस्त्यात तरुणाचे अश्लील चाळे, वडिलांची पहिली प्रतिक्रिया समोर, म्हणाले त्याने लघुशंका सिग्नलवर नाही तर माझ्या. पुण्यात सकाळच्या वेळेला BMW कारमधील मद्यधुंद अवस्थेत एका तरुणानं रस्त्यावरच अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. आता या प्रकरणात त्याच्या वडिलांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. पुण्यामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. अशा घटनांमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आज देशभरात सर्वत्र महिला दिन उत्साहात साजरा होत असताना पुण्यातून मात्र धक्कादायक प्रकार समोर आलाय. गेल्या आठवड्यात पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या बसमध्ये तरुणीवर बलात्कार करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच आता शहरात आणखी एक संतापजनक प्रकार समोर आलाय. पुण्यात सकाळच्या वेळेला BMW कारमधील मद्यधुंद अवस्थेत एका तरुणानं रस्त्यावरच अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. या तरुणानं येरवडा परिसरात रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या महिलांसमोरच अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गौरव आहुजा असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. या प्रकरणामुळे शहरात वातावरण चांगलंच तापलंय. पुण्यात नंगानाच करणाऱ्या या तरुणाच्या वडिलांची पहिली प्रतिक्रिया आता समोर आली आहे. गौरव आहुजा यांचे वडील मनोज आहुजा यांनी देखील या घटनेवर संताप व्यक्त केलाय. गौरव माझा मुलगा असल्याची लाज वाटते. त्यानं सिग्नलवर लघुशंका केली नाही तर माझ्या तोंडावर केली आहे. मुलाचा मोबाईल सकाळपासून बंद आहे. माझ्यावर जी काही कारवाई होईल ती मला मान्य आहे, असं मनोज आहुजा यांनी म्हटलंय. गौरव आहुजा असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. या प्रकरणामुळे शहरात वातावरण चांगलंच तापलंय. पुण्यात नंगानाच करणाऱ्या या तरुणाच्या वडिलांची पहिली प्रतिक्रिया आता समोर आली आहे. गौरव आहुजा यांचे वडील मनोज आहुजा यांनी देखील या घटनेवर संताप व्यक्त केलाय. गौरव माझा मुलगा असल्याची लाज वाटते. त्यानं सिग्नलवर लघुशंका नाही केली तर माझ्या तोंडावर केली आहे. मुलाचा मोबाईल सकाळपासून बंद आहे. माझ्यावर जी काही कारवाई होईल ती मला मान्य आहे, असं मनोज आहुजा यांनी म्हटलंय.
गौरव आहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
Apala avaj news team, Pune.